आमचं सरकार आलं तर शेती अवजारांवर कोणताही टॅक्स आणि जीएसटी द्यावा लागणार नाही, जयंत पाटील. आमचं सरकार आलं तर शेती अवजारांवर कोणताही टॅक्स आणि जीएसटी द्यावा लागणार नाही असं आम्ही जाहीरनाम्यात नमूद केलंय, असं शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील म्हणाले आहेत. आज शरद पवार गटाची हातकणंगले लोकसभा क्षेत्रात प्रचारसभा पार पडली. यावेळी बोलताना ते असं म्हणाले आहेत. ते म्हणाले आहेत की उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब हे एकत्र आल्याने प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सर्वच ठिकाणी चांगला रिपोर्ट येत आहे. महाविकास आघाडीला यावेळी निवडून द्यायचं आहे असं लोक म्हणत आहेत. जयंत पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले FRP वाढवली, पण त्यांना माहीत नाही शरद पवार यांनी असा फॉर्म्युला करून ठेवले आहेत की दरवर्षी FRP वाढत असते. शरद पवार हे त्यांना सांगायला विसरले असतील. पाटील पुढे म्हणाले, जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. लोकसंख्येप्रमाणे आरक्षण द्यावं. जे वाद निर्माण झालेत ते मिटून जातील. ते म्हणाले, या सरकारने जे प्रश्न निर्माण केले ते आम्ही सर्व व्यवस्थित करू, पण पुन्हा कमळ आलं तर या देशातील पेट्रोल 110वर जाईल, गॅस 1,500 किंवा 2,000 करतील. नागरिकांना आवाहन करत जयंत पाटील म्हणाले, देशाचं संविधान वाचवायचं असेल तर विचार करून मतदान करा. ते म्हणाले, देशाचे पंतप्रधान हे शरद पवार यांच्यावर देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन टीका करतात. नरेंद्र मोदी जेव्हा मतपेटी उघडतील त्यावेळी 35 जागा महाविकास आघाडीच्या आलेल्या असतील.
निकाल झालेला आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे की भारतातल्या सर्व जाती धर्माची जनगणना करू, त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे जातनिहाय आरक्षणाची व्यवस्था करू आणि ती करत असताना 50% आरक्षणाचा जो अडथळा आहे तो दूर करण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करू असं आम्ही जाहीर केलेलं आहे. ही आमची भारतातल्या जनतेला कमिटमेंट आहे. आणि म्हणून मित्रांनो, माझी आपणाला विनंती आहे की हे जे सगळे वाद निर्माण झालेले आहेत, निर्माण मागच्या काळात झाले, हे सगळे मिटवायचे असतील तर जातनिहाय जनगणना, लहान लहान जातीतल्या लोकांना देखील न्याय देण्याची भावना आणि जे 50% आरक्षणामुळे अडकलेलं आहे ते सगळं दुरुस्त करायचं असेल तर कायद्यात दुरुस्ती संसदेत जाऊन करण्याची मोदी साहेबांना अनेक वेळा विनंती सगळ्यांनी केली, पण त्यांनी मान्य नाही केली. पण आम्ही आमच्या जाहीरनाम्यात आणि काँग्रेसनं त्यांच्या जाहीरनाम्यात ही घोषणा केलेली आहे. आणि म्हणून आपले जे जे प्रश्न 5-10 वर्षात या सरकारने तयार केले ते सगळे प्रश्न, म्हणजे GST दुरुस्त करू, 18% GST आम्ही जरा सौम्य करण्याचं काम करू, पेट्रोल डिझेलची जी वाढती महागाई त्याला मर्यादित करण्याचं काम करू, गॅस सिलेंडर आमच्या आया बहिणींना 1200 रुपयापर्यंत मध्ये गेलेला, आता निवडणुकीकडे बघून ते 900 का 800 रुपयावर आलंय, पण निवडणूक झाल्यानंतर जर पुन्हा कमळ आलं, पुन्हा जर हे आमचे eknathshinde Shiv Sena गटाचे खासदार दिल्लीला जर तुम्ही पाठवले तर या देशातलं पेट्रोल 105 रुपयाचं 115 रुपये होईल. डिझेल 97-98 ला रेंगाळलंय, कारण लाज वाटते निवडणुकीत लयच मार पडेल म्हणून. पण निवडणूक झाल्या झाल्या हे बहादर जर परत सत्तेवर आले तर तेच डिझेल हे 105 आणि 108 रुपयावर पोहोचवतील आणि तुमचा गॅस हाही ही लोक जे 1200 पर्यंत पोहोचला होता तो 1500 आणि 2000 वर न्यायला देखील कमी करणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की विचार करून मतदान करण्याचे आव्हान तुम्ही मागे जाऊन मतदारांना करा. या देशाचं संविधान वाचवायचं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना टिकवायची असेल आणि तुमचा माझा मताचा अधिकार शाबूत ठेवायचा असेल तर आपण या देशात पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आपण पुनरुच्चार केला पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आपल्या काँग्रेस पक्षाचे एकत्रित आमची महाविकास आघाडी आहे, त्याच्यावर निवडून येणारे आणि आपल्या सर्वांचं चांगल्या पद्धतीनं योग्य असं प्रतिनिधित्व करणारे आमचे सत्यजित आबा, सरळ साधा सगळ्यात मिसळणारा आणि तुमच्याकडे परत येणारा.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.